तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आज आहे दिवस पहिला, गणपती स्पेशल ब्लॉग्स. तुम्हाला डेली ब्लॉग्स बघायला भेटेल, फक्त थोडं मागे पुढे होऊ शकतं कारण इकडे इंटरनेटचा प्रॉब्लेम आहे, त्यामुळे इथे फोर जी पकडतं ना, त्यामुळे ब्लॉग्स अपलोड करताना थोडा प्रॉब्लेम होईल. पण ब्लॉग शूट करून ठेवेन, तुम्हाला पाठवत यूट्यूबला मी अपलोड करत राहीन. तर आता झालं आहे, सकाळी उठलो आहे, आज आहे पहिला दिवस. आज गणपती आमच्या घरी येणार आहे. गणपती सगळे दादाच्या बाजूच्या घरात ठेवलेले आहेत, ते सगळे घेऊन आता एक एक सगळ्यांच्या घरात जातील. तर आता मी सकाळ सकाळी उठून पहिलं माझ्या कामाला गेलो आहे, चाललो आहे दुर्वा आणायला आणि फुलं आणायला. तर हे बघा, तिकडे आता शेतात जातो, दुर्वा आणि फुलं घेतो. खूप मस्त वाटतं, एकदम शांत, एकदम सुंदर वातावरण आहे. हे बघा पाणी बघा इकडे. आणि आता दाखवतो तुम्हाला तिकडचं शेत एकदम मस्त. आज काय काय होणार, काय काय आज सगळं काय म्हणजे गणपती बसवल्यापासून सगळं काय तुम्हाला दाखवतो. आणि रात्रीच्या आरतीपासून ते भजनापर्यंत तुम्हाला सगळं बघायला भेटेल. मी फायनली पोहोचलो शेतात. हे बघा इकडे आलो दुर्वा काढायला, पाहू शकता दुर्वा किती आहेत. हे बघा शेत, बाबा तिकडे बैलांना घेऊन आल्यात, ती मस्त दिसते बघा. आता इकडच्या दुर्वा काढतो, इकडे दुर्वा खूप आहेत, दुर्वा पाहिजे होते. चला दुर्वा काढतो आणि मग तुम्हाला दाखवतो पुढे. तर मित्रांनो फायनली आता दुर्वा घेऊन झाल्यात, तर चाललो फुलं काढायला. ह्या रस्त्याने आलो त्या रस्त्याने जातो, तिकडे बैल गाय वगैरे चरतात आहे. तर तेरड्याची फुलं काढायचे, दाखवतो तुम्हाला फुलं कसली असतात ते तेरड्याची, दाखवतो चला पुढे. फुलं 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 तेरड्याची फुलं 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 कुठे आहेत कुठे आहेत. इकडे खूप असायची, आता इकडे आहेच ना फुलं. कुठून काढू कुठून काढू कुठून काढू, थोडी थोडी दिसते ती जमा करावी लागणार आहे. हे मित्रांनो, जर मला तेरड्याची फुलं सांगितलं ना, ती ही आहेत, ही जी गुलाबी गुलाबी दिसतात ना ही फुलं. त्याला फुलं काढतो आधी, मग पुढे तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो फायनली झाले शॉपिंग, फुलं दुर्वा वगैरे घेतले. आता जातो घरी, आधी पाय वगैरे धुतो इथे पाण्यात जाऊन मस्त जातो घरी आणि आंघोळ वगैरे करतो आणि मी पण फ्रेश होऊन तयार होतो मस्त. हा आहे आमच्या गावात येणारा रोड आहे, रस्ता, आणि ह्या रस्त्यावरनं पहिलंच घर आहे माझं. तर हे बघा पाणी, ह्याला पर्या बोलतात, पर्या. गावी पर्या म्हणजे जे पावसातून झरे फुटतात ना, त्याच्यातून जे छोट्या छोट्या नद्यांवानी तयार होतं त्याला पर्या बोलतात गावी. जातो जरा पाय वगैरे धुतो, मग माझ्या वाटेने निघतो. आता चाललो पाय धुवायला. बघा किती स्वच्छ पाणी बघा, हे बघा किती स्वच्छ पाणी पुढे पाहू शकता, ते मस्त मस्त आहे. म्हणून गावी यायचं मन असतं. गावी आल्यावरती हीच मजा खूप असते, पाण्यात खेळणं, बाहेर जाणं. चला मग जरा पाय वगैरे धुतो, घरी जातो. घरी मस्त तयार झाल्यानंतर मग तुम्हाला दाखवतो, आंघोळ वगैरे झाल्यानंतर बाप्पाचे आगमन दाखवतो गावचे. हे सगळे स्पेशल ब्लॉग आहेत, गौरी गणपती विसर्जनापर्यंत ब्लॉग्स भेटतील तुम्हाला बघायला.
त्याच्या फोनवर नाही चालणार. आता पबजी कुठे आहे? बीजीएम आहे.
नवीन घेऊ, जुगाड करू. हॅक लावून ठेवलो आपण. हॅक लावून ठेवलं. माझ्या नाही, हॅक लावून मजा आली.
दोन पहिलं त्याचा एक जीबीचा इन्स्टॉल गेम करायचा, नंतर परत दोन जीबीचा आहे.
तीस चाळीस हॅक लागेच मारतो चार जीबीच्या रॅमला.
चार जीबी रॅम आहे तुझ्या मोबाईलला.
मोरया. तर मित्रांनो आता गणपतीचे आगमन चालू झालं, पाहू शकता. हा दादाच्या घरातला गणपती. आता हे बघा एक एक डोक्यावरती गणपती घेऊन चालले. मोरया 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 जय.
मोरया
अरे चिरी मिरी उंदीर मामा की गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती चिरी मिरी उंदीर मामा की चिरी मिरी उंदीर मामा की गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती अरे चिरी मिरी उंदीर मामा की चिरी मिरी उंदीर मामा की हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती अरे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती अरे चिरी मिरी उंदीर मामा की
जय. मोरया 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 जय जय मोरया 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 जय जय मोरया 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 जय जय. <laughs> चिली पिली.
एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
अरे एक दोन तीन चार
गणपतीचा जय जयकार.
हे गणपती बाप्पा हे मंगल मूर्ती अरे चिरी मिरी उंदीर मामा की चिरी मिरी उंदीर मामा की.
हा.
चला इथे लागा.
माझ्या पण हातावर उडाला.
सगळं दूर दूर लागा नाही काहीतरी असं.
<laughs>
भात नाही लागायचं, भात नाही.
सोय आज नाही, रात्री.
तर मित्रांनो, आता आमचा गणपती निघतोय मंडपात जायला.
ए, उभं राहा रे, साहेब.
हा थांबा थांबा, तुम्ही पडे पाहिजे त्याला पकडा. थांब थांबा हो, खाली कुठे.
आमचा आणि गावचा गणपती.
या इकडं. ए, घराचा फोटो काढ. गेल्या.
हो हो, काढतो फोटो, थांबा.
उभं राहा.
फोटो.
मोरया मोरया गणपती बाप्पा. गणपती बाप्पा. बाबू गणपती बाप्पा मोरया.
ते उचल, ते उचल, ताट उचलते. हा, इथे कसं आहे? थोडी खूप अशी. हा, जय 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 बाप्पा, जय जय बाप्पा.
बाबू जय काय गणपती बाप्पा
असा जरा असा इथे
हा कोण रे
बस. इथे दीड दीड असू. जय जय बाप्पा.
बाबू? ये पकड. ए अगरबत्ती हात नको लावू.
बाबी हात नका लावू. हा, जय करा, असं जय करा, जय करा, लांबून जय करा, लांबून जय करा, दादा व्हिडिओ करा, जय करा.
जे काय जे काय जे काय
हे अशा अशा बाबी हात हात अशा अशा हात अशा जय करा.
<laughs> लगेच मम्मीकडे गेला.
हा हा हा.
तर मित्रांनो फायनली आमचा गणपती आमच्या घरात आला. आता आता खाली ठेवले नैवेद्य वगैरे दाखवून मग आम्ही डेकोरेशनमध्ये बसू आमच्या मखरात. पाहू शकता बघा किती बाकी सगळं मागे काम चालू आहे. बघा हिरोईन काम करते. अले ले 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 अले जान आले. बघा किती कडे घासून आली हिरोईन. कसं वाटतंय बाबू तुला आता कडे घासून कसं वाटतंय? अरे बापरे मम्मी सांग ना. चला आता दाखवतो नंतरला, नैवेद्य दाखवल्यानंतर.
होय मम्मी आहे नाही.
मित्रांनो बघा खोबरं किशा लावलंय औषधी आग. हसते काय माका ती भांडी काय ना.
तर मित्रांनो आता झाले आमचे गणपती बसून, मंडपात बसायचं बाकी. आता आम्ही चाललोय फळं आणायला खाली मार्केटला. तर हे बघा श्रेयस, प्रतीक आणि राज, राज the blogger. <laughs> चाललोय आता आम्ही फळं वगैरे आणायला मार्केटला.
ब्लॉगर आई शपथ ब्लॉगिंग.
तिकडे जाऊन तुला कोणाचा वडापाव खायचा रे तुला?
हा परीचा वाडा
वडापाव कोणाचा? <laughs> परीचा फक्त वडा पाहिजे त्याला. ओ सेठ, ओ प्रतीक सेठ, कुठे चालत कुठे चालत?
ए
व्हिडिओ देतोयस बघ, बोलायचं नाही नंतर खर्चा पाणी लागला तर.
बाय.
आणि नंतर काढू येतो ना
काय काढतोय
पाणी येताना बघ की.
संध्याकाळी येऊया खाली जाऊया बघ किती.
आपण इथे नाही पोवायचा.
तर मित्रांनो आता चाललो मार्केटला फळं वगैरे घ्यायला. गणपतीच्या ते फळं ठेवायचे, तर फळं आम्ही आणायचंच विसरलो आणि आता फळं घ्यायला चाललोय. फळं घेतो, थोडा नाश्ता वगैरे करतो आणि मग परत मागे येतो.
मला सांग हाय हाय करा. मित्रांनो मी बोलतो ते
थांब ना, बघा काय वातावरण आहे.
मित्रांनो आता झालं सगळं. हा, ते दाखव.
चला दाखवतो पुढे.
तर मित्रांनो फायनली आम्ही आता दाभोळ्यावर पोहोचलोय फळं वगैरे घ्यायला. आता बघतो मार्केटमध्ये फळं वगैरे भेटतायत की नाही. हे बघा, हे दोघं बघा, हे ते हे ते करत चालले. बघा किती मस्त सुंदर नजारे बघा, हे बघा. आणि हे दोघं बघा पागल बघा, हे चालले बघा पुढं. काय काम धंदा काय नाही हा, फक्त नुसतं फिरायला पाहिजे, उनगडायला पाहिजे. तर चाललं मार्केट बघा, हा मार्केट आहे दाभोळ्याचा. तर इथं आम्ही फळं शोधतो आधी, फळं भेटतात का बघतो आणि मग वडापाव खाल्ला तो वडापाव. हे मार्केट मार्केट कामामध्ये या. हे फळं कुठे भेटेल? चला माझे वडापाव खाली तिकडं, तिकडे का कुठे खाऊया, खाली खाऊया. हे बघ फळं.
आपण ए रस्ता वडा वगैरे खाऊया का?
तर मित्रांनो फायनली फळं भेटली आम्हाला. हे फळं घेऊया आधी.
का काका बरे आहेत ना?
काय काय ॲपल, संत्री, केळी
तब्येत काय गेले घरी? आले फळं घ्यायचे.
पाहू शकता. या वडापाव खायला, वडापाव गावचे टेस्टी वडापाव, एकदम मस्त असतात वडापाव. हा बघा खाते बघा कसा, खाते बघा कसा, हा बघा हावरा आयला ह्याचा तर संपला पण. हा बघ, मी तर आता एकच घास खाल्लाय. चला वडापाव खातो आणि मग दाखवतो पुढचं. फळं घेतली, वडापाव खाऊन वगैरे सगळं आलं. आता चाललो आम्ही परत घरी. आता घरी जाऊन मोदक खायचे, मोदक.
मोदक खाऊन परत पाण्यात जायचं आहे, पाण्यात.
कुठे पाण्यात?
आज आलो.
पाण्यात कुठे? पाण्यात नाही झाले आंघोळ सकाळी केलीस ना.
जाऊया काय, जाऊया काय? एकदा आंघोळ केलं, दोन आंघोळ करत.
का आता झाले आरतीचा टाइम, तर तुम्हाला सगळं दाखवतो आरतीचा. आता एक घर झालं आमचं, दुसऱ्या घरात चाललो आता आरतीला. थोडा कॅमेरा इश्यूमुळे हा दाखवता नाही आला, पुढचं दाखवतो सगळं आरती कसं कसं आम्ही बोलतो ते. विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा दयाची, सर्वांगी सुंदर उशेंदुराची, कधी जते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव. चौरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुंकुम केशरा, हिरे जळित मुकुट शोभा तोबरा, रुंजुंती मुक्तुरे चरणी घागरिया. जय देव जय देव.
श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. पीतांबर परिवर वंदना सोहा सोंड वक्र तुंड त्रिनेणा दास रामाचा वाटपाहे सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना जय देव जय देव. श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. ब्रह्मांडी बाळा विजय कंठ बाळा त्रिबिंदी बाळा लावण्या सुंदर मस्त त्रिवाळा दुनिया जर निर्बळ भावे जुजुळा जय देव जय देव. ओ स्वामी शंकरा आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझ तुझ गौरा जय देव जय देव. राघव राणे तुझा करावा तुझे कारणी देह माझा पडावा उपेशू नको गुणवंतानंदा रघुनाथ गणेश आता जय जय रघुवीर समर्थ. कैलास राणा शिवचंद्र मोरी जलींद्र माता मुक्ती जळानी कानून सिंधू बहुदुःखा तुझवील शंभो मदकोर काळी ज्या ज्या ठिकाणी मंदाय माझे त्या त्या ठिकाणी निद्रूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही मोर्या मोर्या निभाळताने तुझीच सेवा करू काय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा बा तू बालकोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती चिरीमिरी उंदीर बाबा की खाण्यापिण्याची
जय. सोय झालं झालं. तर मित्रांनो आरती झाली आता. आता जातो आमच्या घरात आरतीला. आता दुसऱ्या घरात आला, आता तिसऱ्या घर बाकी आहे. हा हा फक्त प्रसादी खाणारा माणूस <laughs> राज आमचा. चला तर मित्रांनो आता आलो आमच्या घरी. आरतीची तयारी चालू आहे. आता आरतीची तयारी करतोय. आता सगळे येतात एक एक करून. बुक करायला हा मग करू ना, थांब ना.
हो या राधा विघ्नाचे
तुझ गौरी कुबेरा चंदनाचे उठे कुंकुम केशरा हिरे जडे मुकुट शोभा तुबरा इंदुंची मुक्तुरे चरणी घागरिया. दर्शन मात्रे मन कामना पूर्ती देव जय देव सदा जय देव जय देव. डोळ्यान पाहिन रूपा तुझे प्रेमे आलिंगन आनंद भोजन भावे उवाळन नवे नवा तमेव माता पिता त्वमेव तमेव सखा तमेव पिता तमेव देवा तुझाच रावा तुझडीत रावा तरोही अन्यं समर्परस्मै नारायणादिक समर्पयामि याचिकं केशवं राम नारायण कृष्ण दामोदर वासुदेव हरे माधव.
जानकी नायकम रामचंद्र हरे हरे राम हरे राम राम राम. कोरकारी ज्या ज्या ठिकाणी म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी ठेवितो मस्तक ज्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोर्या मोर्या निभाळताने तुझीच सेवा करपाय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुबाल कोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती तेरी मेरी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय हा. तर मित्रांनो फायनली आमच्या घरातली आरती झाली कंप्लीट. आता चाललो दुसऱ्या घरात खालती.
व्हिडिओ खाली तो आती राहतो.
तर तीन घरं कंप्लीट झाली, एक दोन तीन आमचं. आता चाललो खाली, दोन घरं बाकी आहेत. त्या झाल्यानंतर तर मित्रांनो आता आलो आम्ही चौथ्या घरी. आता इकडे पण आरती करायची आहे.
दाखव बॅटरी जरा तिला काढू
सुख करता दुःख हरता वाटा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उच्चे दूराची गती जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव मूर्ती हो श्री मंगल मूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. गौरी कुमरा चंदनाची उटी कुंकू केशरा हिरे जडित मुकुट शोभ दोबरा रुंजुंती मुकुरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती दर्शन जळाणी अरण्य सिंधू बहुदुःखादी तुझ मधुकोटादी ज्या ज्या ठिकाणी म्हणताय माझे त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे मी त्या ठिकाणी तेथे तुझे सद्गुरु पाय दोन्ही. मोर्या मोर्या निभाळताने तुझीच सेवा करपाय जाणे अन्याय माझे कोट्यान कोटी मोरेश्वरा तुबाल कोटी.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती तेरी मेरी उंदीर मामा की खाण्यापिण्याची.
मोरया मोरया जय. तर मित्रांनो आता फायनली आमच्या चौथ्या घरातली पण आरती झाली कंप्लीट. सॉरी, आमचे मेन ढोलकी वादक पप्पू दादा कडे ढोलकी वाजवले.
ढोलकी नवा आरतीचा मेन माणूस इथला आहे.
चला तर आता लास्ट अँड फायनल घर एक बाकी आहे, त्या घरात मग आता आरती चालू आहे.
राजेश, ह्या तिघांना सपोर्टिंग नाही आपण पुढं.
काय सपोर्टिंगला
तू आता बघ.
हे बघा, ही आमची जुनी पलटण परत पकडून बसल्या सगळे.
हे सगळं आता मोठे झाले.
वाटा विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा दयाची सर्वांगी सुंदर उदते दूराची अति जळते माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव हो श्री मंगळमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय देव.
कुमरा चंदनाची उटी कुमकुम केशरा हिरे जडित मुकुट शोभा शोभरा पुरे करणी घागरिया जय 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 श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे मन कामना पूर्ती जय देव जय देव. तांबर परिवर वंदना सहकुंड वक्रतुंड त्रिनयना आश्रमाचा वाटपाही सजना संकटी पावावे निर्माणी रक्षावे सुरवर वंदना. हरे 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 कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
तर मित्रांनो झाली फायनली लास्ट घरातली आरती.
नाही, मी बाहेर फोन आला, फोन आला तेव्हा पुढे गेलो होतो मी.
बघा लास्ट घरातली आता आरती झालेली आहे.
आरतीचा मेन माणूस.
आरती घ्या, आरती घ्या. प्रसादीसाठी राजने प्रसादी घेतली हातात. राज प्रसादी मला हा कंजूसगिरी करून स्वतः दोन दोन खाणार आहे आता. तर मित्रांनो हा होता डे वनचा ब्लॉग. पूर्ण ब्लॉग बघा, नीट बघा. दररोज ब्लॉग येणार आहे तुमच्यासाठी. आणि हा तर डे वन, आता उद्या डे टू. सकाळपासून ते रात्रीपर्यंत तुम्हाला सगळं दाखवेन. गा कोकणातले गणपती वगैरे कशी विसर्जन वगैरे करतात वगैरे सगळं तुम्हाला बघायला भेटेल. चॅनलला फक्त सबस्क्राईब करा आणि लाईक्स आणि कमेंट पण करा. चला मग भेटू उद्या. गणपती बाप्पा मोरया.